सार्वजनिक आरोग्य विभागासाठी जी जाहिरात येणार आहे, याच्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट्स आजपासून काढून ठेवायचे आहेत. तर कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला काढायचे आहेत, याच्यासाठी हा रील तुम्ही सेव्ह करून ठेवा, कारण की वेळेवर तुम्ही डॉक्युमेंट्स काढल्या जात नाहीत आणि अर्ध तुमचं जे प्रयत्न आहेत ते सगळे डॉक्युमेंट काढण्यामध्येच जातात. बघा, सर्वात अगोदर तुम्हाला पाहिजे तुमची टी सी, कुठलीही असू द्या टी सी पाहिजे. तसंच दहावी बारावीची मार्कलिस्ट, तसंच तुम्ही त्या ठिकाणी ज्या पदासाठी अर्ज करताय त्याचं तांत्रिक ज्ञानासाठीचं, उदाहरणार्थ फार्मासिस्ट असेल तर फार्मासिस्ट, ए एन एम असेल A N M, G N M असेल तर जी एन एमचं सर्टिफिकेटसुद्धा आवश्यक आहे. तुम्ही कास्टमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट, तुम्ही जर व्हॅलिडिटी असेल तर व्हॅलिडिटी, तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट, तुमचं M S C I T certificate, तसंच तुम्ही महिला असेल तर तुमचं नावात जर बदल झाला असेल तर ते बदल, करेक्शन असेल तर करेक्शन, लग्न असेल तर लग्नानंतरचं नाव तुमचं बदललेलं आहे, कारण की फॉर्म भरताना तुम्ही विवाहित लिहिलेलं आहे तर किंवा लिहिणार असाल तर त्यासाठी तुमचं गॅझेट किंवा विवाह नोंदणी पत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा, हा व्हिडिओ तुम्हाला शेअरसुद्धा करायचा आहे. तसंच तुम्ही खेळाडू असाल तर खेळाडू सर्टिफिकेट, तुम्ही O B C, V J, N T एक, N T B, N T C, N T D, S B C, E B C, S E B C जर असाल तर तुमच्यासाठी त्या ठिकाणी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुम्हाला असणं आवश्यक आहे. तर हे सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे पाहिजेत. तुम्ही दिव्यांग असाल तर दिव्यांगाचा दाखला, खेळाडू असेल खेळाडू, तर हे सगळे दाखले तुमच्याकडे असणं आवश्यकता आहे. तसंच या ठिकाणी आपली आरोग्य विभागासाठी ऑनलाईन बॅच सुद्धा या ठिकाणी सुरू होत आहे, ज्याच्यामध्ये भरपूर अशा तांत्रिक विषयाचा सराव तुमचा या ठिकाणी केला जाणार आहे. आतापर्यंत दहा हजार विद्यार्थ्यांची निवड या ठिकाणी आपल्या अकॅडमीतर्फे झालेली आहे आरोग्य विभागामध्ये, तर तुमचं सुद्धा सिलेक्शन त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आपण तांत्रिक विषयाच्या नोट्स, अभ्यासक्रम, ऑनलाईन बॅच क्लाससाठी ताबडतोब ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करून A N M, G N M, pharmacist या सर्व बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल फॉलो आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. Thank you.